नमस्कार मंडळी, ShobhasSwadMarathi आपले खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण असं नाश्त्यासाठी छान असा एक पदार्थ बनवणार आहोत, खमंग ढोकळा बेसन पिठाचा, दही वगैरे न वापरता एकदम सुंदर पद्धतीने आपण बनवणार आहोत. चला तर बनवूया. ही साखर घेतलेली आपण आणि पाव वाटी रवा आहे, एक वाटी बेसन पीठ आहे. तर हे पीठ आहे ना दाबून न भरता असं भरभरून घ्यायचं, म्हणजे हे योग्य प्रमाण होईल आपल्या बेसन पिठाचं. तर एक वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी रवा आणि छोटे च खायचे चमचे ना चार चमचे साखर, स्वादानुसार मीठ आहे. ही शेव आपण चटणीसाठी घेतलेली, हे तेल आहे, हे सायट्रिक ॲसिड, हे चटणीसाठी कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि हा वेणो. तर आपण सोडा न वापरता वेणो वापरणार आहोत. आपण हे सहा चमचे तेल घेतलेले बघा आपला शेंगा, माझं सूर्यफूल तेल आहे तर ते तेल आपण वापरू शकतो. आता त्याच चमच्याने मी अशी साखर मोजून घेणार आहे थोडीशी. चार चमचे आणि चार चमचे साखर आणि तेल घेतलेले. आता हे आपण छान असं विरघळून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे कसं एकदम असं मऊसूत ढोकळा आहे ना आपला खूप छान होईल. असं एकदम एकजीव करून घ्यायचे. हे पहा, म्हणजे पाऊण चमचा मी लिंबू सत्व घेतलेलं आहे आपल्याला, साखर सायट्रिक ॲसिड आहे ना ते टाकलेलं आहे. आता ते सुद्धा आपण टाकून घेऊ. असं छान पद्धतीने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण आहे ना असं एकदम साखर विरघळेपर्यंत आपण हे मिश्रण करून घेणार आहोत. असं छान असं हे पहा, या पद्धतीने असं करून घ्यायचं, म्हणजे आपला ढोकळा होण्यास छान मदत होते याची. पहा बरं, मी एकदम जाडी साखर घेतली होती पण कशी फेटून फेटून पाक कसं कसं झालं. आपण हे मिश्रण आहे ना छान असं फेटाळून घेतलं ना खूप छान होईल. चला तर मग आता आपण रवा टाकून घेऊ. एक वाटी बेसन पिठाला मी पाव वाटी रवा घेतलेला आहे बघा. तर तुम्हाला सांगू का, काही जण हळद टाकतात पण मी हळद नाही टाकत, कारण आपण हे त्याच्यामध्ये सामग्री टाकले ना की नंतर तो लाल होतो ढोकळा, त्याच्यामुळे मी ना हे नाही टाकत. आता हे बघा, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी तुमच्यासमोर.
आता हे असं छान पद्धतीने घ्यायचं, असं मधून असं चमचा फिरवला ना का छान हलतं. हे पीठ मी चाळून घेतलं होतं, मी तुम्हाला सांगायचे विसरले, कारण या ढोकळ्यामध्ये ना आपण ढोकळ्याला पीठ घेतो ना त्यावेळेस पीठ एकदम असं चाळून वगैरे घ्यायचं, म्हणजे कसं गठुळ्या होत नाही पिठाच्या. तर आता मी छान हलवून घेते. मी आता असं थोडं थोडं पाणी टाकून ना असं छान फेटाळून घेणार आहे बघा. हे पहा, अशा पद्धतीने जितकं छान होईल ना. ढोकळ्याची मेहनत म्हणजे हीच मेहनत आहे का आपण जास्त फेटाळून घ्यायचं. आता मी आपल्याला ढोकळ्यासाठी ना एक कढई गरम व्हायला ठेवलेली आणि हे पहा, हे पॅन याच्यामध्ये ठेवून देते. हे आपण ढोकळ्यासाठी ना पॅन ठेवून असं गरम करून घेऊ आपली कढई, म्हणजे आपला ढोकळा खूप सुंदर होईल. पण हे पीठ आहे ना असं थोडंसं मुरायला ठेवलं होतं, कारण आपण रवा टाकलेला आहे ना, रवा असा फुलून आलेला आहे बघा. तर मला वाटतं हे पीठ आहे ना असं एकदम योग्य प्रमाणात झालेलं आहे. पहा बरं, थोडं थोडं आपण पाणी टाकून केलं ना तर छान झालं हे पीठ. अशा पद्धतीने आपलं पीठ झालं पाहिजे. तर म्हणजे हे पहा, वेणू घेतलाय मी, हा वेणू आपण टाकून देऊ. आणि ही प्रोसेस आहे ना ते एकदम फास्ट करायची, कारण म्हणजे कसं त्याचं काम करण्यास मदत होते. तर आज आप आता आपण असं फास्टमध्ये केलं ना का पीठ छान फुलून येणार आणि याच्यातच आपला ढोकळा खूप सुंदर होईल बघा. पहा बरं किती फुलून आलाय हा. आपण हे डब्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. पहा बरं, अशा पद्धतीने आपलं पीठ झालं पाहिजे. पहा, आता आपण छान ढोकळा भरायचा. आता हा ढोकळा आहे ना वीस ते पंचवीस मिनिटात एकदम छान फुलून येईल बघा. फास्ट गॅसवर ठेवायचा नाही, एकदम बारीक गॅसवर ठेवायचा, म्हणजे हा ढोकळा छान फुलून येतो. तर आपण ढोकळा होईपर्यंत आपण छान चटणी तयार करून घेऊ. आता आपण चार पाच मिरच्या घेतलेल्या आहे, अद्रक घेतलंय, लसूण घेतलंय, मूठभर चांगली कोथिंबीर घेतली बघा आपण, थोडे पुदिनाचे पानं घेतले, थोडे शेव, थोडंसं मीठ टाकून घेऊ. तर मंडळी मी ढोकळ्यात मीठ टाकलं होतं, पण तुम्हाला दाखवायची विसरले, काय काय टाकून दिलं मी. आता आपण चटणीत मीठ टाकून घेतोय. आता आपण छान असं वाटून घेऊ.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही म्हणजे इतके घट्ट नको असेल तर पाणी टाकून घेऊ शकता. तर मी मी स्वतः सुद्धा थोडं थोडंसं पाणी टाकून घेणार आहे याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला ढोकळ्याबरोबर खायला खूप छान लागेल. पाणी टाकलं आहे आणि आता आपण असं काढून घेऊ. तर मंडळी आपण हे अर्धा लिंबू घेतलेलं आहे, ते आपण थोडंसं चटणीमध्ये म्हणजे चटपटा स्वाद लागतो चटणीला. हे पहा पहा बरं किती छान चटणी झाली आपली. हे ढोकळ्याबरोबर चटणी खूप छान लागते खायला. पहा बरं किती छान झाले, एकदम अजिबात एकदम प्लेन निघाली सुरी. असा ढोकळा झाला पाहिजे आपण. तेल टाकून घेतलंय मी. आता छान आपण अशी खमंग फोडणी करून घेणार आहोत. पहा बरं आता मी मोहरी टाकून घेते. आता कढीपत्ता टाकून घेतला आपण बघा. हिंग, मिरच्या, हे आपल्याला फोडणी तयार करायची म्हटलं ना, हा तर मंडळी ही फोडणी तयार केली अशी खमंग अशी फोडणी झाली पाहिजे आपल्याला ढोकळ्यासाठी. हिंग, मिरच्या सर्व टाकून आपण एकदम सुंदर फोडणी करून घेतलेली. तर त्याच्यामध्ये आपण थोडेसे पाणी टाकून घेणार आहोत आणि साखर टाकून घ्यायची. आता आहे पहा दोन चमचे साखर भरपूर होते त्याच्यामध्ये. असे मस्त फोडणी करून घ्यायची आपल्याला. हे मीठ टाकलंय थोडंसं, स्वादानुसार मीठ टाकून घ्या थोडं. हा तर आपण हा ढोकळा ना असा अगोदर सगळीकडून मोकळा करून घेऊ छानपैकी, म्हणजे असं मोकळा झाला ना का मस्त ढोकळा पटकन निघतो. हा तर मंडळी मी अशा पद्धतीने असं एकदम पीसेस छान बनवून घेतलेले आहे बघा बरं किती छान झालेलं आपलं हे बघा. असा स्पंजी ढोकळा झाला पाहिजे आपला, एकदम छान झालाय ना. हे आहे बघा मंडळी, ही जाळी किती छान आलेली आहे आपली. अशी जाळी ढोकळ्याला आली ना का एकदम मऊ ढोकळा होतो बघा, किती एकदम कापसाने झालेला आहे. हा बघा हा पीस पण दाखवते तुम्हाला, हा बघा. तर मंडळी हे आपण ना साखरेचं आणि फोडणीची असं पाणी करून घेतलं होतं, ते आपण छान टाकून घेऊ असं बघा.
पाहू शकता मंडळी तुम्ही आपला ढोकळा किती छान झालेला आहे. एकदम स्पंजी आणि एकदम म्हणजे खायला पण खूप छान झालेला आहे. तर मंडळी आपण हा ढोकळा आहे ना जरा चवीला बघूया कसं झालाय ते. कसं झाला रे ढोकळा?
चांगला.
खूप छान झाला, एकदम मऊ आहे, घशात उतरतो नाही ना. पहा बरं मंडळी, तर हा ढोकळा आपल्याला घशाला लागत नाही किंवा असं म्हणजे एकदम मऊ झालेला आहे. एकदम घरगुती साध्या सोप्या पद्धतीने मी हा ढोकळा बनवलेला आहे. तर मंडळी माझ्या पद्धतीने हा ढोकळा तुम्ही ढोकळा आणि चटणी या दोन्ही वस्तू माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, Bye bye.
Bye.